आपण पाहत आहात Satyadarshan News.
सोलापुरात हिंदू आक्रोश मोर्चा. वक्फ बोर्ड कायदा रद्द करण्याच्या मागणीसाठी सोलापुरात हिंदू आक्रोश मोर्चाचे आयोजन करण्यात आले होते. या मोर्चामध्ये खासदार डॉक्टर जयसिद्धेश्वर महास्वामीजी, माननीय पालकमंत्री तथा आमदार विजयकुमार देशमुख मालक, तेलंगणाचे आमदार माननीय टी राजा सिंग, आमदार नितेश राणे, भारतीय जनता पार्टीचे शहर अध्यक्ष नरेंद्र काळे, युवा मोर्चा शहर अध्यक्ष डॉक्टर किरण देशमुख सहभाग नोंदविला. यावेळी सभागृह नेता शिवानंद पाटील, संजय कोळी, शहर उत्तर प्रभारी राजकुमार पाटील, किरण पवार, शिवराज जुंजे, बाळासाहेब आळसंदे यांच्यासह सोलापूर भाजपाचे विविध पदाधिकारी आणि हिंदू बांधव हजारोंच्या संख्येने उपस्थित होते.
Satyadarshan न्यूजला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.